Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण 2 दिवसांपूर्वी TV9 मराठीवर एक बातमी आली होती की देवेंद्र फडणवीस यांनी जो 100 दिवसांचा कार्यक्रम तयार केलेला आहे त्यामध्ये एक कार्यक्रम जो की आपल्यासाठी महत्त्वाचा आहे की 1.5 लाख जागा भरण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिलेले आहेत. तर आता ह्या ज्या 1.5 लाख जागा आहेत, सरळ सेवेच्या आहेत, मग ते MPSCच्या आहेत, तर ह्या जागा नेमकं म्हणजे सरळ सेवेच्या ज्या जागा आहेत त्या नेमकं कोण भरणार, म्हणजे TCS भरणार की IBPS भरणार, हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सरळ सेवेच्या भरती किंवा सरळ सेवेच्या परीक्षा MPSC मार्फत घेण्यात याव्यात या संदर्भात 10 डिसेंबर म्हणजे परवा दिवशीच एक नवीन GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तर नेमका तो GR काय आहे आणि आता आपल्या सरळ सेवेचे हे जे 1.5 लाख पदं आहेत ते नेमकं कोण भरणार आहे, MPSC भरणार आहे का TCS IBPS भरणार आहे, म्हणजे परीक्षा कोण घेणार हा मुद्दा. तर हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिकेचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये ना म्हणजे जो काय ICDS योजना व कायदे, तसंच संगणक म्हणजे कॉम्प्युटर, पोषण आहार योजना या सर्वांची माहिती, तसंच GK, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. सुरुवातीला ना आपण GR काय तो पाहूयात आणि मग मी तुम्हाला शेवटी सांगतो की परीक्षा ह्या 1.5 लाख पदं नेमकं TCS घेणार आहे का IBPS. तर या ठिकाणी पहा, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित, गट क वाहनचालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती म्हणजेच SOP प्रसिद्ध करण्याबाबत. आता त्याच्या खाली पहा, प्रस्तावना. राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब व गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास संदर्भाधीन दिनांक 18/7/2024च्या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. या शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनानुसार उपरोक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यासंदर्भातील प्रमाणित कार्यपद्धती प्रसिद्ध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता परिपत्रकामध्ये काय म्हटले ते पहा. तर राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब व गट क संवर्गातील पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर अशी माहिती या GRमध्ये दिलेली आहे. पण अजून एक काय माहिती दिली की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का, आपल्या परीक्षा नेमकं कोण घेणार आहे याचं उत्तर तुम्हाला मी थोड्याच वेळात देणार आहे.
तर या ठिकाणी पहा, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाचे पदांचे प्रस्ताव उपरोक्त समितीपुढे शिफारशीसाठी सादर करावयाचे आहेत. तदनंतर विभागांना पदे आयोगामार्फत भरता येणार आहेत. या अनुषंगाने मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. ही कार्यपद्धती काय ते पहा. तर मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचे विविध प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग सेवा 4 कार्यासनाकडे सादर करावयाचे आहेत. त्याच्यानंतर मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेले विविध नमुन्यातील प्रस्ताव एकत्रितरित्या समन्वय समितीकडे शिफारशीसाठी सामान्य प्रशासन विभाग सेवा 4 कार्यासनामार्फत सादर करण्यात येतील. सदर समिती कोणती पदे प्रथम टप्प्यात प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची याबाबत शिफारस करेल. तसेच पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल. समन्वय समितीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाच्या पदांची शिफारस केल्यानंतर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्याची पुढील आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना सामान्य प्रशासन विभाग सेवा 4 कार्यासनामार्फत मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना देण्यात येतील. त्याच्या पुढचे दोन मुद्दे काही आपल्यासाठी एवढे महत्त्वाचे नाही आहेत. तर शेवटचा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मी तुम्हाला फक्त आता काही सेकंद लागतील तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी. हे पहा की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब व गट क पदांसाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुषंगिक सोयी सवलती यापुढे लागू राहतील. तर असा हा GR आहे. आता प्रश्न असा आहे की मग आपले जे 1.5 लाख पदं आहेत ते कोण भरणार आहे? तर आपली जी 1.5 लाख पदं आहेत ना मित्रांनो, ही कोण भरणार आहे? आता त्याचं उत्तर पहा की जर येत्या त्यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम दिला आहे म्हणजे 3 महिने, 30 30 त्रिक 90, तर 3 महिने 10 दिवस, या 3 महिन्यामध्ये जर ही कार्यवाही झाली किंवा 31 डिसेंबर 2025च्या अगोदरच सर्व जाहिराती प्रसिद्ध झाल्या तर ह्या परीक्षा TCS IBPS मार्फत घेतल्या जाणार आहेत. आणि जर 1 जानेवारी 2026 नंतर ह्या परीक्षा झाल्या तर मात्र ह्या परीक्षा MPSC मार्फत घेतल्या जाणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हा जो GR आलेला आहे ना 18/7/2024, म्हणजे 18 जुलै 2024ला, यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की 31 डिसेंबर 2025पर्यंत सरळ सेवेच्या जेवढ्या परीक्षा होतील त्या सर्व परीक्षा TCS किंवा IBPS मार्फत घेतल्या जातील आणि 1 जानेवारी 2026च्या पुढे जेवढ्या जाहिराती येतील त्या परीक्षा मात्र MPSC मार्फत घेतल्या जातील. मग आता आपला हा जो कार्यक्रम आहे तो 100 दिवसांचा आहे, म्हणजेच येत्या 3 महिने 10 दिवसांमध्ये आपल्या भरतीची प्रोसेस सुरू होणार आहे, म्हणजेच ती 2025मध्ये सुरू होणार आहे. म्हणून 2025मध्येच ह्या जाहिराती जर आल्या सरळ सेवेच्या तर या परीक्षा TCS आणि IBPS मार्फतच घेतल्या जाणार आहेत. पण आता याच्यामध्ये लक्षात ठेवा की 2023मध्ये आपल्याला माहिती आहे की कोणत्या विभागाची परीक्षा कोणत्या कंपनीनं घेतली, तर आतासुद्धा त्या विभागाची परीक्षा तीच कंपनी घेईल. जसं की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या परीक्षा TCSनं घेतल्या, जिल्हा परिषदेच्या परीक्षा IBPSनं घेतल्या, तलाठीची परीक्षा TCSनं घेतली, वन विभागाच्या परीक्षा TCSनं घेतलेल्या आहेत. तर हे आपल्याला माहिती आहे. आता समाज कल्याण, महिला व बाल कल्याण यांच्या परीक्षा TCS घेत आहे. ICDSची परीक्षासुद्धा ICDS मुख्य म्हणजे ICDS anganwadi पर्यवेक्षिका ही परीक्षासुद्धा TCS घेत आहे. तर या विभागांच्या परीक्षानंतर जेव्हा जाहिरात येतील तेव्हासुद्धा TCSच घेईल. न्यायालयाची परीक्षासुद्धा TCSनंच घेतली होती, तर 2025मध्ये परत न्यायालयाची जाहिरात आली तर ती परीक्षासुद्धा TCSच घेईल. तर अशा पद्धतीनं हे तुमच्या लक्षात आलेलं आहे की 31 डिसेंबर 2025च्या आत जेवढ्या जाहिराती येतील त्या सर्व जाहिरातींच्या परीक्षा TCS किंवा IBPS घेणार आहे. आणि 1 जानेवारी 2026पासून पुढे जेवढ्या जाहिराती येतील त्या परीक्षा ह्या MPSC मार्फत घेतल्या जाणार आहेत, पण त्या टप्प्याटप्प्याने, एकदम सर्व पदांच्या नाही. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.